नमस्कार मी अंगणवाडी क्रमांक चाळीची एक पालक बोलते चा, आहे आज इथं अंगणवाडी क्रमांक चाळीच्या मदतीनी सेविकेने अत्यंत चांगला उपक्रम राबवला आहे राष्ट्रीय पोषण अभियान अंतर्गत आज आठवडी बाजार भरवला आहे सकाळपासून दोघींनीही भरपूर मेहनत घेऊन मुलांचा चांगला उपक्रम राबवला आहे सकाळपासून मुलांनी अत्यंत छानपणे मुलं भाजी विकत आहेत सर्वांना भाजी घ्या भाजी आवर्जून बोलवत आहेत त्यामुळे मुलांना व्यवहारदानांची पैशांची देवाणघेवाण कशी घ्यायची याची चांगली समज निर्माण होत आहे त्यामुळं हा उपक्रम घेतल्यामुळे मुलांमध्ये चांगलीच समज निर्माण होत आहे असं मला वाटत आहे धन्यवाद माझे नाव रुखसाना अब्दुल मजीद मुन्शी मी अंगणवाडी क्रमांक चाळीसमध्ये सेविकाचे काम पाहते माझी अंगणवाडी पंचमुखी मारुती मंदिरच्या शेजारी आहे तीन ते सहा वयोगटात व वयोगटाच्या पालका मुलांना सकस आहार सप्ताह यानिमित्त आठवड्याचा बाजार भरवण्यात आलेला आहे आणि त्यामुळे मुलांना व्यवहार ज्ञान आणि पैशांची देवाणघेवाण हे कळते काय काय किती वेळ झालं काय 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 बाजू चा दोन तास झाले पोरं भाजी आहेत आणि पालकांचासुद्धा सहभाग चांगला आहे पालक भाजी घेतात भाजी केवड्याला आहे ते मुलं सांगतात आणि पैसे म्हणजे द्यायला आणि घ्यायला किती द्यायचे किती घ्यायचे हे पालक मुलांना व्यवहार ज्ञान कळतं त्यामुळे